नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा गव्हाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहो. आपण यावर्षी 3 व्हरायटी लावलेल्या आहे. श्रीराम सुपर 111 आणि श्रीराम सुपर 303 आणि आपला सुगंध 711 KDM. तर आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण श्रीराम सुपर 303. तर बघा, आज या गव्हाला 59 दिवस पूर्ण होत आहे. या 59 दिवसात आपण दुसरा फेर दिलेला आहे 8-8 तासाचा, पूर्ण कंप्लीट झालेल्या पाण्याचा. आणि पाहतो म्हटलं तर या 59 दिवसामध्ये आपल्या गव्हाने खूप ग्रोथ केलेली आहे. हे बघा, याची पोटरी बघा किती पोकलेली आहे आणि बुडाला खूप जाडा आहे. या सुगंधपणही जाडा आहे बुडाला. हे बघा, याचं बुड बघा जाडा आहे आणि आत्ता त्याची पोटरी पोकायला सुरुवात झालेली आहे. आणि कुठे कुठे काही काही उंबई पण टाकली आहे आपल्या गव्हाने. हे बघा, निसवण्याच्या तयारीत आहे तो. हे बघा, इकडे आपल्याला उंबई निसवलेली दिसत आहे. हे बघा, उंबई याची सुगंधपेक्षा मोठी आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, उंबई मोठी आहे आणि चांगल्या पद्धतीनं गहू आलेला आहे आपल्या शेतामध्ये. ह्या श्रीराम सुपर 303 गव्हाबद्दल सांगत आहे मी. आणि याची साधारणतः हाईट आपल्या 2 ते 2.5 फूट झालेली आहे. टोंगं टोंगं याच्या वर आहे, कुठे टोंगं याच्या खाली आहे, कमी जास्त वाढ आहे याची. ह्या जमिनीचा फरक आहे, कुठे बदाड आहे, कुठे माता आहे, तो फरक येऊ शकतो शेतकरी मित्रांनो. तर बघा, अशा पद्धतीने आपल्या शेतामध्ये गहू आलेला आहे. आणि आता 3-4 दिवस झाले थंडी पडत आहे, तर या थंडीचा आपल्या गव्हाला खूप फायदा होणार. म्हणजे कसा, आता या थंडीमुळे काय होणार आहे शेतकरी मित्रांनो, हे जे पोटरी आहे हे चांगली वाढ होणार ह्या पोटरीची. गव्हाला या अवस्थेमध्ये असताना थंडीचा खूप फायदा होतो. हे बघा, पोटरी बघा किती पोकत आहे. आणि आता 59 दिवस झालेलेच आहे. आता समोर 65 ते 70 दिवसात, आता 10 दिवस धरूया आपण, या 10 दिवसात आपला गहू पूर्ण निसून जाणार. कारण की त्याची पोझिशन बघा, हे बघा, काही कुंबया निसवत आहे आणि काही कुंबया पोटरीवर आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, काही पोटरीवर आहे. हे बघा, हे पोटरी आहे आणि ह्या गव्हानं उंबई आता उद्या पूर्ण निसून जाणार. अशा अवस्थेत आपला श्रीराम सुपर 303 गहू आहे. तर तुमचाही पण ह्या अवस्थेत असेल, कोणाचा निसवलेला असेल, कारण की कुठे कुठे जमिनीचाही फरक पडतो. मुरमाटी जमीन असेल तर निसवला असेल, काळीशार भारी जमीन असेल तर नसन निसवला. टाईम लागतो, कालावधी लागतो. आणि ह्या गहू जो आहे श्रीराम सुपर 303 लेट आहे, खूप लेट आहे. माझ्या अनुभवानुसार शेतकरी मित्रांनो, कारण की यावर्षी लावला तरी माझा पहिलाच टाईम आहे, तरी मी सांगतो आपल्या सुगंध 711च्या बद्दल जर पाहतो म्हटलं तर तो पूर्ण निसवलेला आहे आणि ह्या अजूनही निसवायचाच आहे, पेरणीसारखीच आहे. म्हणून मी सांगत आहे ह्या गहू लेट आहे थोडा आणि पाणी सारखंच आहे तिन्ही व्हेरायटीला, तर सारखंच व्यवस्थापन आहे, सारखंच खत पाणी आहे आणि पाणी पण सारखंच आहे, ओलीत पण सारखंच आहे आणि दिवस पण सारखेच झालेले आहे. म्हणून या अनुभवानुसार मी सांगतो ह्या गहू लेट आहे. हे बघा, चांगल्या पद्धतीनं गहू झालेला आहे. या उंबई सुगंधपेक्षा मोठी आहे. तर तुमच्या शेतात कशा पद्धतीनं गहू आलेला आहे शेतकरी मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कुठे कुठे निसवलेली आहे उंबई ते फुलावर पण आलेली आहे. बघा फुल, तुम्हाला उंबईमध्ये फुल दिसेल. तर आज शेतकरी मित्रांनो चांगली धुवारी पडली आणि थंडी पण आहे, दळ पण चांगला पडलेला आहे. तर आपल्या गव्हाला हे वातावरण पोषक ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. तर तुमच्या इकडे ही थंडी पडलेली असेल शेतकरी मित्रांनो तर नक्की कमेंट करून सांगा की धुवारी आहे का तुमच्या इकडं, कारण की सगळी इकडे एकच वातावरण नाही राहू शकत. कुठे दुपारचं ढगाळ वातावरण येते तर कुठे थंडी पडते, कुठे धुवारी पडते. तर नक्की कमेंट करून सांगा तुमच्या इकडलं वातावरण कसं आहे, आहे ना. आपल्या श्रीराम सुपर 303 बद्दल आपण बोलत आहोत शेतकरी मित्रांनो. बघा चांगली वाढ झालेली आहे गव्हाची. तर तुम्हाला या श्रीराम सुपर 303 गहू कसा वाटला नक्की आपल्या व्हिडिओला कमेंट करा शेतकरी मित्रांनो आणि सांगा की आपला गहू कसा आहे आणि तुमच्या गव्हाबद्दल सांगा. जो ज्या शेतकऱ्यांनी 303 गहू लावलेला असेल कशा पद्धतीने आला, त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं आणि त्याची ठेवण कशी आहे, आता काय पोझिशन आहे तुमच्या गव्हाची, नक्की कमेंट करून सांगा मला. तर बघा 59 दिवसात या अवस्थेत आपला गहू आज दिसत आहे आपल्या शेतामध्ये. पाल पण खूप मोठी आहे याची. हे बघा, जोपर्यंत हे पाल हिरवी आहे तोपर्यंत गहू हिरवाच राहणार. एकदा का पाल सोकायला लागली की आपला गहू सोंगणीकडे तयार होऊन जातो. तर आपले 2 फेर झालेले आहे 8-8 तासाचे पाण्याचे. आता तिसरं पाणी आपल्याला पटपाणी द्यावं लागेल शेतकरी मित्रांनो, की तिसरं पाणी जर स्प्रिंकलरनं दिले तर आपला गहू पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच माहिती होती शेतकरी मित्रांनो. आणि जर हे माहिती जर तुम्हाला आवडलेली असेल माझ्या गावाबद्दल, माझ्या शेतामध्ये गहू कशा पद्धतीने आला 59 दिवसामध्ये, हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुमच्याही गावाबद्दल मी विचारत आहे की कशा पद्धतीने तुमच्या शेतात आला, तुमचं व्यवस्थापन, किती युरियाचे फेर दिले, काय म्हणजे तणनाशकाचा इफेक्ट पडला आपल्या गावावर की नाही, नक्की कमेंट करून सांगा. बरेचसे आपल्याला गावामध्ये अडचणी येतात, तर काय फरक पडला तर हेच मी विचारत आहे आज या व्हिडिओमध्ये, नक्की सांगा. कारण की कुठे कुठे दमट वातावरणामुळे, उष्णता वाढल्यामुळे गहू पूर्ण निसून जातो लवकरात लवकर, तो पण फरक पडतो. कुठे जास्त थंडी पडते त्या थंडीमध्ये चांगला गहू येतो शेतकरी मित्रांनो. तर हेच माहिती होती. तर तुम्हाला ह्या व्हिडिओ जर आवडलेला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन प्रेस करा शेतकरी मित्रांनो. मी आपल्या पिकाच्याच रिलेटेडमध्ये व्हिडिओ टाकत असतो आणि तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवत असतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे माझं व्यवस्थापन, आपली माती आपले लोक या व्हिडिओमध्ये म्हणजे या चॅनलवर मी व्हिडिओ टाकत असतो शेतकरी मित्रांनो. नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.